नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. चला तर मग पाहूया आजच्या भारत आणि जागतिक महत्त्वाच्या आर्थिक घडामोडी सोप्या आणि स्पष्ट भाषेत. सर्वात आधी भारताबद्दल मोठी बातमी. अदानी ग्रुप भारतात तब्बल शंभर अब्ज डॉलरची गुंतवणूक ए आय आणि डाटा सेंटर क्षेत्रात करणार आहे. ही गुंतवणूक पुढील काही वर्षात टप्प्याटप्प्याने होणार असून यामुळे भारत आणि जागतिक ए I hub बनण्याच्या दिशेने मोठं पाऊल टाकतो आहे. या प्रकल्पामुळे हजारो तरुणांना नवीन रोजगाराची संधी तसंच टेक्नॉलॉजी, क्लाउड कम्प्युटिंग आणि डिजिटल सेक्टरमध्ये मोठी वाढ पाहायला मिळू शकते. थोडक्यात, ही गुंतवणूक भारताच्या भविष्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. आता संरक्षण क्षेत्राकडे वळूया. भारत आणि फ्रान्समध्ये रफेल लढाऊ विमानाच्या मोठ्या करारावर चर्चा सुरू आहे. हा करार झाल्यास भारतीय हवाई दल अधिक मजबूत होईल आणि देशाच्या सुरक्षेत मोठी भर पडेल. आता पाहूया जागतिक बाजाराची स्थिती. सध्या ए आय कंपन्यांच्या शेअरमध्ये घसरणीची भीती दिस दिसून येत आहे. त्यामुळे अमेरिका आणि युरोपियन शेअर बाजारात अनिश्चितता आहे आणि गुंतवणूकदार सावध पवित्रा घेत आहे. दुसरीकडे अमेरिका आणि इराण यांच्यातील तणावामुळे कच्च्या तेलाच्या किमती वाढल्या आहेत. तेल महाग झाल्यास त्याचा परिणाम इंधन दरावर, वाहतूक खर्चावर आणि महागाईवर होऊ शकतो. चलन बाजारात पाहिलं तर डॉलर मजबूत झाला आहे. त्यामुळे सोन्याच्या किमतीत थोडी घसरण दिसते आहे. गुंतवणूकदार सध्या सुरक्षित गुंतवणूक दराकडे जास्त लक्ष देत आहे. भारतीय रुपयाच्या सांगायचं झालं तर आरबीआयच्या हस्तक्षेपमुळे रुपया स्थिर राहिला आहे, जे भारतासाठी एक सकारात्मक संकेत मानला जात जातो. थोडक्यात सांगायचं तर आजचा दिवस भारतासाठी खूप पॉझिटिव्ह तर जागतिक बदलसाठी थोडासा अस्थिर असा राहिला. अशा ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.